श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला सर्व पित्री आमोशा याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि कोणते उपाय केल्याने आपल्याला पितृदोष लागणार नाही, पितृदोष संपणार संपेल आपल्या पाठीमागचा, तर हे सांगणार आहे. तर आपण सर्व पित्री आमोशा दिवशी आपण आपल्या पितरांचा आदर सत्कार करायचा असतो. म्हणजेच काय, आपल्या आपण त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवून आपण त्यांना हे करायचं आहे. पण ह्याच्यापेक्षाही एक प्रभावी उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा तुम्ही, असं मी तुम्हाला सांगते. तर सर्व पित्री आमोशा हे आपले जे पित्र असतात त्या पित्रांचा आपण काही एखाद्या वेळेस चुकून राहतं आपल्याकडून करणं किंवा एखाद्या वेळेस ॲक्सिडेंटमध्ये वगैरे गेलेले आहे तर त्यांची आपल्याला दशक्रिया विधी वगैरे काहीच करायला भेटत नाही. मग त्यामुळे मग त्यांचा आत्मा काही ना काहीतरी थोड्याशा इच्छा आकांक्षा असतात त्यांच्याही, त्या पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांतता मिळत नाही किंवा एखाद्याला जेवायला मिळत नाही, असं काहीतरी होऊन जाते. मग त्यामुळे आपण आपल्या पित्रां पित्रांना आपण दही भाताचा नैवेद्य दाखवून त्यांना आपण पाठ म्हणजे आता हे पाठवणीच करणे आहे एक प्रकारे आपण आपल्या पित्रांची. उद्या त्यांचा शेवटचा दिवस आहे म्हणून मग आपण त्या दिवशी त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर तो नैवेद्य आपण आपल्या दारात म्हणजे आपण झाडाखाली ठेवलं तरी चालतो किंवा आपल्या जर गाई असेल तर गाई गाई येत असेल तर गाईला पण दिला तरी चालतो दही भात, तसं करायचं आहे. किंवा आपण एखाद्या असं झाडाच्या खाली ठेवला, पिंपळाच्या झाडाखाली ठेवला तरीही चालतो, म्हणजे जेणेकरून कुठल्या तरी पशुपक्षी येऊन खाऊन जाईल तो, किंवा मुंग्यांच्या स्वरूपात तरी आपले पित्र येऊन ते खाऊन जातात. मग म्हणून मग आपण त्या प्र त्या पद्धतीने आपण उद्याच्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण अजून एक सेवा आहे ती आपण करायची आहे. त्याने जर केल्या तर आपल्या सात पिढीचा पितृदोष कसलाही असू दे तो आपल्या निघून जातो. म्हणून मग हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. तर ह्या हा उपाय जो आहे तो खूपच प्रभावी आहे उपाय. त्यामुळे हा प्रभावी उपाय आपण करावा आणि सर्वांनी पितृदोष हा आपला घालवावा. म्हणून पितृदोष असले की आपल्याला खूप अडथळे येतात, म्हणून मग आपण हा उपाय करून आपण पितृदोष कसा आपला घा कमी करता येईल हे आपण बघायचं आहे. तर मग त्या आपण हा जो उपाय आहे तो मी उपाय तुम्हाला सांगते. तर आपण कणिक जे असते आपली म्हणजे गव्हाच्या पिठाची कणिक करायची आहे, ते बिनमिठाची करायची आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याचे कणिक करून गोळे करून घ्यायचा आहे आणि त्याचा दिवा करायचा आहे. तो दिवा जो असतो तो दिवा आपण चार मुखी करायचा आहे, त्याच्यामध्ये चार वाती घालायच्या आहेत आणि चारमुखी दिवा करून त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. अजून पण लक्षात ठेवा, तिळाचं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये काळे तीळ काळे तीळ हे आवर्जून घालायचं आहे. आणि आपण हा आपल्या दरवाजाच्या मुख्य दारात आपण राईट साईडला दिवा ठेवायचा आहे, आपल्या आपल्या राईट साईडला ठेवायचा आहे का आणि हा दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपण सायंकाळच्या टायमिंगला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या साती पि साती पिढ्यांचा आपला पितृदोष जो आहे तो निघून जातो. म्हणून मग हा उपाय करणे खूप प्रभावी आहे. म्हणून तुम्ही पण हा उपाय करा आणि मला तुम्ही सांगा की बघ बघा तुमचे काही कामे अडथळे असतील तर ते अडथळे पण तुमचे दूर झालेले असतील तर तुम्ही हा नक्की नक्कीच नक्की उपाय करून बघा आणि मग तुम्ही सांगा. तर हा दिवा आपण कोणीही लावू शकता. हा दिवा, ह्या दिव्याला नियम नाही आहेत की ह्यांनीच लावला पाहिजे त्यांनीच लावला पाहिजे, पण हा दिवा आपण लावायचा आहे. चारमुखी दिवा लावायचा आहे, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे, काळे तीळ पण टाकायचे आहेत, कारण पितरांना आपण काळे तिळाने पिंडदान वगैरे करतो, म्हणून मग आपण त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि चारमुखी दिवा हा प्रज्वलित करून आपण घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला मा माफ करा, क्षमा करा, असं आपण बोलून पितरांना हे करायचं आहे आणि नमस्कार करून आपण घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर ही सेवा जी आहे ती आपण खूप प्रभावी आहे, ती केल्याने आपल्याला फरक शंभर टक्के पडतोच. म्हणून मग मी हा सांगण्यास, कारण मी आमच्या घरामध्ये करते, तर मी हा प्रत्येक आमोशाला उपाय करते. तर तुम्ही हाही उपाय करा. किंवा आपण आमोशाला, आमोशा म्हटलं की काहीतरी वाईट शक्तीचा दिवस असतो, मग तो आपण साजरी कसा करायचा आहे की जेणेकरून आपल्या घरात घरात आपल्या ती वाईट जी शक्ती आहे ती प्रवेश करू नये म्हणून आपण त्यासाठी आपण दही भाताचा पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि पूर्ण आपल्या घराच्या साईडला अवतीभोवतीला आपण तो दही भाताचा असं शिंपडा करायचा असतो. आमच्या कोल्हापूरच्या साईडला तर हे नेहमीच करतात, सगळेजण दर आमोशाला करतात. आणि त्यात अजून ते आमोशाला आम्ही लिंबू मिरची पण बांधतो. तर लिंब लिंबू मिरची पण बांधली तरी हा उपाय केला तरी आपल्या घराला कुठलीही नजर लागत नाही. आम्ही तर दर महिन्याला करतो, तुम्ही पण करून बघा. हा प्रत्येक ठिकाणी असे दुकानात वगैरे करतात हे लिंबू मिरची बांधणे, की जेणेकरून आपल्या घराला कुणाची नजर लागू नये. आणि ती जी लिंबू मिरची आहे ते आपण घरात कुठेही बांधू शकतो.
त्याला एक बिबा घ्यायचा असतो, एक बिबा आणि लिंबू एक आणि सात किंवा पाच मिरच्या बांधायच्या असतात. हे आपण काळ्या धाग्यामध्ये बांधून घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये कुठेही लावायचं आहे. ते लावलं तर आपल्या घराला दोष लागत नाहीत, नजर दोष होत नाही, म्हणून मग आपण तो उपाय करायचा असतो. एवढंच सांगून मी इथेच माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हे उपाय जे आहेत छोटे छोटे ते उपाय तुम्हीही करू शकाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.